जालन्यात अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त काढण्यात आली घंटागाड्यांची रॅली. स्वच्छ भारत सुंदर भारत अभियानाचा देण्यात आला संदेश. जालना महानगरपालिका कार्यालयाचा उपक्रम. घंटागाड्यांच्या स्वच्छता जनजागृती रॅलीनं वेधले शहरवासियांचे लक्ष. जालन्यात अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिनानिमित्त आज दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी सकाळी सात वाजता घंटागाड्यांची रॅली काढण्यात आली आहे. स्वच्छ भारत सुंदर भारत या अभियानाचा या रॅलीच्या माध्यमातून संदेश देण्यात आला. जालना शहरातील महात्मा गांधी चौक येथून ही रॅली निघाली असून अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त नागरिकांमध्ये स्वच्छतेविषयी जनजागृती करण्यासाठी ही रॅली काढण्यात आली आहे. यावेळी देशभक्तीपर गीत सादर करत स्वच्छतेच्या विषयी नागरिकांमध्ये जनजागृती करण्यात आली आहे. जालना महापालिका कार्यालयाच्या वतीनं काढण्यात आलेल्या घंटागाड्याच्या स्वच्छता जनजागृती रॅलीने शहरवासियांचं लक्ष वेधून घेतलंय.